Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझे चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. आणि सर्वात अगोदर सांगा तुम्ही सर्वजण कसे आहे? सर्वजण मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि खूप दिवसानंतर मी आहे ना शूट करत आहे. कमी मला वाटते 8 की 10 दिवस झाले असणार मी ब्लॉग टाकणं बंद केले होते, कारण की मधात माझी तब्येत बरी नव्हती आणि खूप दगदग होत होती. म्हणून मग माझ्या घरच्यांनी मला कल्ला केला होता की बा थोडा दिवस थांबून जा, तू ब्लॉग नाही टाकले तरी काही हरकत नाही आहे, कारण की तुझ्या सबस्क्रायबरांना माहिती आहे की बा आता तुला 8वा महिना सुरू आहे आणि खूप दगदग होणार, तर त्याच्यामुळे तू नाही टाकले तरी चालतील. तर म्हणून मग आता 8 की 10 दिवस झाले मी यांना ब्लॉग टाकलेच नाहीत. तुम्हाला तर माहितीच आहे की बा आता मला 8वा महिना लागलेला आहे, म्हणजे संपत आलेला आहे. तर 2-3 दिवसामध्ये मला आहे ना 9वा महिना लागणार आहे. तर तशामध्ये आहे ना मला खूप दगदग होत होती आणि खूप असा विकनेसपणा येत होता. आता ज्यांना मुलं झालेले आहेत त्यांना हा अनुभव असेलच, मला आता फर्स्ट टाईम हा अनुभव होत आहे. तर खूप असं आहे ना थकल्यासारखं होत आहे आणि खूप म्हणजे असे पाय वगैरे दुखत होते. तर त्याच्यामुळे आहे ना मी जास्त दगदग केली नाही आणि म्हणून मग तुम्हाला माझे ब्लॉग एवढे इतक्या दिवसाचे पाहायला मिळाले नाही. पण आता कसं आहे, 8वा महिना संपत आलेला आहे, आता माझी तब्येत पण चांगली आहे. तर म्हटलं चला मी आता माझे जे ब्लॉगिंग आहे हे पुन्हा सुरू करते. आणि आता 2-3 दिवसामध्ये मला आहे ना 9वा महिना पण लागणार आहे आणि मग मी जाणार आहे माझ्या आईच्याकडे. आणि मधात आहे ना खूप जणांच्या कमेंट येत होत्या की ताई तुझे ब्लॉग काय येत नाही आहे, तुझी तब्येत चांगली आहे ना. तर कसं आहे, तर तब्येत चांगली नव्हती म्हणूनच मी ना ब्लॉग वगैरे टाकले नाही आहे. पण आता माझी तब्येत चांगली आहे आणि आता तुम्हाला डेली माझे ब्लॉग पाहायला मिळत जातील. आणि आता 9वा महिना लागणार आहे तर मी खूप हॅप्पी आहे. तर चला आज आहे श्री गजानन महाराजांचे प्रगट दिन. तर माझ्या पूर्ण परिवाराकडनं आहे ना तुम्हाला श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर बस आत्ताच आंघोळ वगैरे झाली, माझी चहा वगैरे झालेला आहे. मम्मी पप्पा गेलेले आहेत आत्ताच गावला, कारण की मामाच्या मुलीचं लग्न आहे. तर घरामध्ये आम्ही दोघंच जण आहोत आता. आईने सकाळची आहे ना झाडझूड वगैरे सर्व करून घेतली, फक्त घर पुसायचं राहिलं आणि अंगणामध्ये पाणी हे टाकून देतात, कारण की 2-3 दिवस झाले आम्ही आहे ना अंगणामध्ये पाणी टाकलंच नव्हतं, कारण की आई आहे ना आलूचे पापड वगैरे बनवत होत्या, तर त्याच्यामुळे पण काही अंगणामध्ये पाणी टाकणं झालंच नव्हतं. तर चला आता मी आहे ना पूर्ण घर आहे ना हे पुसून घेते, त्याच्यानंतर मग मला देवपूजा पण करायची आहे. बघा 2-3 दिवसापासून पाणी नाही टाकलं तर काय हाल झाले अंगणाची, नाही
हम्म.
पूर्ण माती मातीच झाली होती. गोडनिंबाचे किती मोठे झाडं निघाले आहे नाही?
ते मुलावर मुळे निघते ते.
हा, आणि जे पांढऱ्या फुलाचं ते काढलं होतं ना तुम्ही झाड, ते आणखी निघालेलं आहे तिथं.
निघतेच ते. आपण फुटतच त्याले.
हा, चला पूर्ण अंगणामध्ये आता पाणी टाकून दिलेलं आहे. आई पप्पा गेले गावी, आता दोघंच जण आम्ही घरी. त्या झाडाला किती छान फुलं आले पण,
हम्म.
गुलाबी गुलाबी मस्त. आता मोठंही होऊन राहिलं ते आणि भरपूर फुलं पण येऊन राहिले त्या झाडाला.
हम्म.
चला मग तुम्ही पाणी टाकून घ्या, मग मी बाहेर हे टाकून देणार रांगोळी.
ठीक आहे ना. तर सध्या नको टाकू, हे सुकू दे पहिले.
हा हा ना, सोकल्यानंतर हे तुमचं सर्व क्लीन झाल्यानंतर अंगण वगैरे तिथपर्यंत घर पुसून घेते मी.
हा.
ठीक आहे.
ते
आ
राहू दे, ते सध्या करूच नको.
नाही हो, आज श्री गजानन महाराजांची प्रगट दिन आहे ना, इतका चांगला दिवस आहे, मोठा दिवस आहे. हा, तर घर वगैरे हा हळूहळूच करते मी, पुसून घेते आणि मग पूजा करते.
हळूहळू कर. हा, गडबड करू नको.
नाही नाही, गडबड नाही करत, शांततेत करते.
तुला सांगावं लागते प्रत्येक गोष्ट.
<laughs> नाही ना, हळूहळूच करतो ना. आईनं घर झाडून घेतलं, फक्त पुसायचंच राहिलं. हा ठीक आहे. हा, 2-3 दिवस तर मग आपणच आता घरामध्ये,
काय करणार?
मग आई पप्पा असले की करमते पण, नाही तर मग दोघंच जण आता. चला तर मग आता यांचं बाहेर पाणी टाकेपर्यंत थोडा वेळ बसते मी इथे आणि त्याच्यानंतर मग घर पुसत नेते. तसं तर आईने मला पाण्याचे काम अजिबात सांगितलेलं नाही आहे किंवा कसं आता आई पप्पा घरी नाही आहे तर हे पण कधी कधी बाहेर जात असतात. तर आईने सांगितलं पाण्याच्या कामांच्या दूर राहायचं आणि जास्त पायऱ्या वगैरे चढायच्या नाही आहेत, कारण की कसं आता जर आई पप्पा घरी असते तर मग ते पाहतात आणि मी इतकी दगदग पण करत नाही. पण आता कसं ते दोघं पण घरी नाही आहेत तर घरचे तर कामं करावेच लागतील. आईने मला घर पुसायला नाही सांगितलं, बाहेर पाणी टाकायला नाही सांगितलेलं आहे. तर पण कसं आहे, आज इतका मोठा दिवस आहे तर घर पुसून घेते, देवपूजा करते आणि तसं तर बाहेर पाणी हे टाकूनच देतात मला आणि पूर्ण क्लीन करून घेते. त्याच्यानंतर मग मी बाहेर मस्तपैकी रांगोळी काढणार. तर चला आता थोडा वेळ बसते, त्यानंतर मग माझे कामं करणार. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सकाळचे 11 आणि पूर्ण किचनमध्ये आहे ना, म्हणजे कशी मी आहे ना धूपबत्ती जाळलेली आहे, तर त्याचा पूर्ण धुवा झालेला आहे. देवपूजा करून घेतली मी, आता पूर्ण घर वगैरे क्लीन झालेलं आहे. आता इकडे ठेवलेलं आहे आमच्या दोघांसाठी चहा, कारण की यांची इच्छा नव्हती नाश्ता करण्याची आणि माझी पण नव्हती. तर म्हटलं चला जाऊ दे, स्वयंपाकच बनवते. मग नंतर मला माझ्या आईचा कॉल आला की बा आज कसा श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे, तर आईच्या घरा इकडे ना मोठा भंडारा असतो. तर आईने सांगितलं बा मी इथूनच टिफिन पाठवून देते, तुझ्या घरच्यासाठी. तर म्हणून मग आज आहे ना स्वयंपाक करा नाही लागत. तर म्हणून मग आता इथे मी आमच्या दोघांसाठी चहा ठेवला, आता चहा घेते आणि मग नंतर मग हे जातील माझ्या आईच्या घरा इकडे आणि टिफिन घेऊन येतील. तर चला लवकर आता चहा घेते. बाहेर आहे ना पूर्ण थंडी हवा सुरू आहे. 2 दिवसापासून पाऊस सुरू होता आणि आज थोडीफार ऊन बाहेर पडली तर चांगलं वाटत आहे. नाही तर 2 दिवसापासून इतका पाऊस येत होता, म्हणजे आम्ही असं वाटत होतं आम्हाला की बा पावसाळाच लागला का, तर बरं पण हे नव्हतं वाटत. तर आईने जे आलूचे पापड घातलेले आहेत ना, तर ते पापड पण मला ना उन्हामध्ये ठेवायचे आहेत, पण ऊन चांगली पडू देते मी बाहेर, त्यानंतर मग बाहेर ते पापड टाकून देणार. तर चला आता चहा घेते मी आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत.
तर फ्रेंड्स, आता दीपालीचं काम सुरू आहे आतमध्ये. तर आता मी जात आहे मार्केटमध्ये, कारण मार्केटमधून मला दीपालीसाठी फ्रूट आणायचे आहेत. आणि कसं आहे आता, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये फ्रूट खाण्याची खूप इच्छा होते आणि ते चांगलं पण असते हेल्थसाठी. तर त्याच्यासाठीच आता तिला आधी विचारून घेतो तिला कोणते कोणते फ्रूट खायचे आहेत, कारण तिला कधी अंगूर खाण्याची इच्छा होत आहे तर कधी खरबूज खाण्याची इच्छा होत आहे. तर आधी मी तिला विचारून घेतो तिला काय काय खायचं आहे आणि त्यानुसारच मग फ्रूट घेऊन येणार आहे मी आता. हे दीपाली, तुला काय काय आणायचं आहे तुझ्यासाठी?
हां, मार्केटमध्ये चालले का?
हां.
तर नारळ पाणी घेऊन या, नारळ पाणी संपले.
हां.
त्याच्यानंतर अंगूर घेऊन या आणि अंगूर, नारळ पाणी, आता नाही खरबूज गरम असते आईने, हां टरबूज आण जा.
हां. टरबूज. टरबूज टरबूज.
आणि खरबूज इच्छा होते पण आईने नाही सांगितलं गरम असते म्हणे, तर खरबूज खायचं नाही, तर ते राहू दे जा.
हां. डाळिंब.
डाळिंब राहू दे, आता पाणी घेऊन राहील ना मी नारळ पाणी, तर डाळिंब ॲपल राहू दे जा.
बर, ठीक. आणखीन काही असेल तर सांगून दे.
बस बाकी काही नाही.
मग अजून काही असेल तर सांगून दे आता.
नाही, बाकी आता काहीच नाही आणायचं आहे. तुम्ही जा लवकर, जा लवकर या.
बरं, चला मग आता दीपालीची लिस्ट तर तयार झालेली आहे.
हां
आता लिस्टनुसार आता सगळं सामान घेऊन येणार आहे.
हां, नाही तशी माझी इच्छा होत आहे आईस्क्रीम वगैरे खाण्याची, पण कसं आहे डॉक्टरांनी थंड खायला मला नाही सांगितलेलं आहे, म्हणून मग मी थंड खात नाही आता.
हां. ते तर बरोबर आहे.
हां हां, ते थंड खायला नाही सांगितलं. आणखीन बाकी काही आहे का? नाही, बाकी काहीच नाही.
अजून काही खाण्याची इच्छा होत आहे?
नाही नाही, बाहेरचं नाही सांगितलं ना, मग बाहेरचं फक्त फ्रूट घेऊन या, तेवढे अंगूर घेऊन या, नारळ पाणी आणि टरबूज.
बर. हां. बरं, ठीक.
खरबूज कॅन्सल झालेला आहे. फक्त लवकर जा लवकर या <laughs> कारण की घरामध्ये मी आता एकटीच आहे.
बर.
आता काय राहिलं आणखीन? हां, मला कपड्याची बकेट बाहेर नेऊन म्हणजे उचलून द्या.
बरं, अजून आणखीन काही झालेलं आहे?
हां, नाही बाकी काहीच नाही झालेलं आहे. स्वयंपाक तर नंतरच करणार ना मग आल्यावर तुम्ही?
हो, आरामशीर कर, काही विषय नाही.
बरं ठीक आहे.
आता आपण दोघंच आहोत.
दोघंच जण मी घरामध्ये मग बोर होणार आहे म्हणून मग तुम्हाला म्हणून राहील लवकर जा मार्केटमधून लवकर या.
हां.
आता आई पप्पा तर 2-3 दिवसानंतर येणार आहेत, एवढ्या लवकर येणार नाही आहेत.
हम्म.
तर तिथपर्यंत मग आम्ही दोघंच जण आहोत घरामध्ये, <laughs> काही काही जास्त कामं पण नाही आहेत आता.
<laughs> हां.
टेन्शन नाही आहे.
तर चला मग, आता तिकडनं आल्यानंतर भेटू.
हां हां, <laughs> जा लवकर.
हम्म.
आता हे आलेले आहेत मार्केटमधून, नारळ पाणी आणलेलं आहे यांनी माझ्यासाठी. त्याच्यानंतर अंगूर आणले, तर अंगूर मी आहे ना धुवून ठेवून दिलेले आहेत. आणि टरबूज तर यांना मिळालेले नाही आहेत, काय माहीत आले की नाही आले, कारण की टरबूज यांनी आणलेले नाही आहे. यांना विचारते मी. अहो टरबूज नाही आणलं का तुम्ही?
टरबूज छोटे छोटेच होते ते.
छोटे छोटेच होते का?
हा, थोडे मोठे नव्हते ते, म्हणजे
हा ना, जसे आले पाहिजे तसे नव्हते.
हा, एवढालेच होते, छोटे होते.
अच्छा, मग ते गोडी नसतात मग ते, आणि म्हणजे लाल नसतात ते, मग असे गुलाबी गुलाबी.
हा, जास्त गोड पण नव्हते ते. लाल होते पण जास्त गोड नव्हते ते.
अच्छा, तर ठीक आहे, मग जाऊ दे आता, मोठे आल्यानंतर आणजा मग.
हा, ते म्हणत आहेत की उद्या नाही तर परवा येतील म्हणे मोठेवाले.
मग हां,
काल आले होते म्हणे, पण काल मला लक्षात नव्हतं काही.
<laughs> असे विसरतात.
नाही, मार्केटमध्ये गेलोच नाही ना मी काल.
हां, मार्केटमध्ये काल गेलेच नव्हते.
मी आतमध्ये नाही गेलो, मार्केटमध्ये गेलो पण आतमध्ये नाही गेलो, इकडे चालू होतो ना मी.
बरं ठीक आहे, जाऊ द्या मग, संध्याकाळच्या वेळेस घेऊन ये जा मग.
हम्म.
आणि यांचा फ्रूटचा असा प्रॉब्लेम होतो की यांना फ्रूटमध्ये जास्त कळत नाही, कारण की नेहमी पप्पा फ्रूट आणत असतात, पण आता आणत आहेत बरोबर. आता मागं 2 वेळा यांनी अंगूर आणले होते, इतके आंबट डोक होते की काय सांगू की कोणी खाल्लेच नाही ते. पण यावेळेस अंगूर चांगले आणले म्हणजे.
मला कसं फ्रूट खाण्याची पण इच्छा होत नाही, म्हणजे आवडत पण नाही जास्त, कारण मी कधी आणलेच नाही.
हां हा, नाही नाही. आणि महत्वाचं म्हणजे की यांनी केव्हा आणलेले नाही आहेत, नेहमी फ्रूट पप्पाच आणत असतात. पप्पा आणि मुन्ना दादा हे दोघंच जण आणत असतात.
मला खाण्याची पण इंटरेस्ट नाही आहे त्याच्यात.
हो बरोबर आहे, पण पुढे चालून माझं म्हणणं काय, जर मुलं आता म्हणणार की बा पप्पा फ्रूट खायचा, मग काय तुम्ही काय म्हणणार आहे मग?
हा.
बेटा मला कळत नाही, आप्पासोबत.
आता मी आणत आहे ना.
हा म्हणजे तेच म्हणत आहे ना मी. मागे यांनी ना 2 वेळा अंगूर आणले होते, इतके आंबट डोक होते ते की आम्ही कोणीच नाही खाल्ले, आईनी पण नाही खाल्ले, पप्पांनी आणि मी पण 1 की 2 गुच्छे आम्ही आहे ना चिड्यांना टाकून दिले म्हटलं ते. खरंच नाही खाल्ले सिरियसली. पण यावेळेस आणले ना हे चांगले वाटून राहिले, मोठे पण आहेत आणि गोड पण आहेत. मी खाऊन बघितले तर गोड पण आहेत. तर जाऊ द्या, आता फक्त टरबूज राहिले, तर टरबूज मग नंतर घेऊन ये जा तुम्ही, ठीक आहे.
हम्म.
तर चला आता यांना चहा देऊन दिला मी, आता मी नारळ पाणी घेऊन घेते. त्याच्यानंतर मग मी कपडे काढून ठेवले, फक्त मला बकेट बाहेर नेऊन द्या.
हम्म.
आणि जेवणाचं मग
जेवणाचं तर सध्या इच्छा नाही आहे.
बरं नंतर पाहू का मग?
हम्म.
बरं ठीक आहे, चला मग आता माझे फक्त कपडे टाकायचे आहेत बाहेर, कपडे टाकून देते आणि त्याच्यानंतर मग आराम करते, बाकी कोणतेच कामं नाही आहेत मग.
फ्रेंड्स, आता कपडे टाकून झालेले आहेत, हे गेलेले आहेत आता मार्केटमध्ये, कारण की यांच्या मित्राचा फोन आला होता, तर हे पुन्हा आता मार्केटमध्ये गेले. तर आता घरामध्ये मी एकटीच आहे, तर आता काही काम नाही आहे, आता आराम आहे. तर चला मग आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.